नरंदे येथील बैलगाडा शर्यतीत खोचीच्या पाटील यांची बैलजोडी नंबर एक. हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील श्री नागनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन ग्रामपंचायत नरंदे व यात्रा व्यवस्थापन कमिटीच्या वतीनं करण्यात आलं होतं. या शर्यतीचं उद्घाटन माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. शासनाच्या सर्व नियम व अटींचं पालन करून ही शर्यत ग्रामपंचायत नरंदे व यात्रा व्यवस्थापन कमिटीच्या वतीनं भरवण्यात आली होती. यावेळी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अश्विनी वायचळ, कॉन्स्टेबल अतुल निकम, संग्राम पाटील, नायब तहसीलदार दिलीपसिंग खाडे, मंडल अधिकारी राजश्री पचंडी, तलाठी रघुनाथ माने, पशुवैद्यकीय विभागाचे चंद्रकांत जाधव यांच्या माध्यमातून सर्व यंत्रणा कार्यरत ठेवण्यात आली होती. सोबत ॲम्ब्युलन्सची व्यवस्थाही करण्यात आली होती. जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक खोची येथील अभिजित पाटील, तर द्वितीय क्रमांक तासगावचे विजय कोळी, तृतीय क्रमांक लोंढे सरपंच उत्तेजनार्थ अनिल सावंत कारंदवाडी यांनी बक्षिसं पटकावली. तर जनरल बिनदाती बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक निखिल वाळकुंजे दानोळी, द्वितीय क्रमांक शौर्य जाधव नागठाणे, तृतीय क्रमांक अमोल पोवार कुंभोज. नवतर आदत बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक अनिल भंडारी नरंदे, निखिल अथने घालवाड, सुनील भंडारी द्वितीय क्रमांक, अण्णाप्रेमी कर्नाळ, दादाप्रेमी नरंदे, रविराज मंडळे मुळशिंगी तृतीय क्रमांक, गुंडाखोत लक्ष्मीवाडी, भैया शिंदे आळते, गोटुमाळी भिलवडी. जनरल घोडागाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक बाळू हेळवी आष्टा, द्वितीय क्रमांक किशोर पुजारी पट्टणकडोली, तृतीय क्रमांक सार्थक पाटील नरंदे हे मानकरी ठरले. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती राजकुमार भोसले, राजाराम कारखान्याचे संचालक सर्जेराव भंडारी, रमेश कुरणे, जगन्नाथ खोत, तुकाराम अनुसे, ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश भोसले, अमीर मुलानी, दत्ता भंडारी, मधुकर खोत, अरुण भंडारी, शिवाजी शेटे, रोहित भंडारी, सागर पाटील, अमोल शेटे आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.